आणि आता आपण काय करायचं आहे, आपण काय करायचं आहे, ज्या वेळेस ज्या वेळेस मार्केट ही इथे रिट्रेसमेंट घेतो त्यावेळेस आपण मार्केटमध्ये एंट्री करायची आहे. बस ह्या ठिकाणी जर आपली एंट्री झाली तर मार्केट ज्यावेळेस पुन्हा बूम होतं इथून त्यावेळेस आपल्याला इथे परफेक्ट ट्रेड बसेल आणि आपला प्रॉफिट मार्केटच्या फास्ट मूव बरोबर फास्ट प्रॉफिट आपला होऊन जाईल. पण आता मला रिट्रेसमेंट करणारे हे माय मार्केट माहिती आहे, पण मार्केट कोणत्या लेवलपर्यंत येणार आहे, मार्केटची रिट्रेसमेंट कुठपर्यंत होणार आहे हे कसं मला कळेल? कारण का मार्केट कधी इथून पण जाईल निघून, मार्केट इथून पण निघून जाईल किंवा मार्केट इथून पण निघून जाईल. मग मार्केटची लेवल कशी डिसाईड करायची की मार्केट इथूनच जाईल? मित्रांनो, त्याच्यासाठी जो आपण टूल वापरणार आहोत त्यालाच म्हणतात फिब रिट्रेसमेंट टूल.